चंदूर इथल्या वैभव पुजारी या 27 वर्षीय सराईत गुन्हेगारावर कबनूर इथं अज्ञात हल्लेखोरांनी धारदार हत्यारानं प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात वैभव पुजारी गंभीर जखमी झाला. त्याच्यावर सध्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान प्रेमविवाहात अडथळा आणणाऱ्या मुलीच्या नातेवाईकांनीच हा हल्ला केला असावा असा संशय व्यक्त करत पोलिसांनी त्यानुसार तपास सुरू केलाय.
चंदूर इथं राहणाऱ्या वैभव पुजारी याचा 2 महिन्यांपूर्वी प्रेमविवाह झालाय. आज सकाळी तो आपल्या मित्रासोबत दुचाकीवरून रुई मार्गावरील शेताकडे निघाला होता. सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास तो लक्ष्मी मंदिराजवळ आल्यावर काही अज्ञात हल्लेखोरांनी दुचाकी अडवून वैभवला खाली पाडलं आणि त्याच्या मित्राला बाजूला ढकललं. यावेळी हल्लेखोरांनी धारदार हत्यारानं वैभवच्या दोन्ही हातावर सपासप वार केले. जीव वाचवण्यासाठी वैभव सैरावैरा पळताना जमिनीवर कोसळताच पुन्हा त्याच्या डोक्यात वार करून हल्लेखोर पसार झाले. त्यानंतर वैभवच्या मित्रानं त्याला उपचारासाठी IGM रुग्णालयात दाखल केलं. मात्र त्याची प्रकृती गंभीर बनल्यानं प्राथमिक उपचारानंतर त्याला खाजगी रुग्णालयात हलवण्यात आलंय. वैभवच्या प्रेमविवाहात अडथळा आणणाऱ्या मुलीच्या नातेवाईकांनीच हा हल्ला केला असावा असा संशय व्यक्त करत पोलिसांनी त्यानुसार तपास सुरू केलाय. दरम्यान जनावरं चोरीचे गुन्हे दाखल असलेल्या जखमी वैभव पुजारी विरोधात शिवाजीनगर, शहापूर, जयसिंगपूर, कुरुंदवाड, शिरोळ, इस्पुर्ली पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत.